मराठवाड्यातील प्रलंबित असलेले प्रकल्प, रखडलेल्या योजना व अनेक प्रश्न निकाली काढण्यासंदर्भात चर्चा करून निर्णय घेण्यासाठी सोळा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी छत्रपती संभाजीनगर येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत माहूर नजीकच्या धनोडा येथील पैनगंगा नदीपात्रात उभारल्या जाणाऱ्या उच्च पातळी बंधाऱ्याला मान्यता मिळाल्याची माहिती आमदार भीमराव केराम यांनी दिली आहे. छत्रपती संभाजीनगर येथे पार पडलेल्या मंत्रिमंडळ बैठकीत धनोडा, किनवट, उनकेश्वर व मारेगाव येथील उच्च पातळी बंधाऱ्याला मान्यता मिळाल्याने माहूर व किनवट शहराचा पाण्याचा प्रश्न दूर होऊन सुमारे पाच हजार हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार असल्याचे आमदार केराम म्हणाले. किनवट येथे विधानसभा निवडणुकीच्या विशाल प्रचार सभेत विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहूर व किनवट हे दोन्ही तालुके दत्तक घेतल्याची घोषणा केली होती. आजच्या निर्णयाने त्यांनी आपला शब्द खरा करून दाखविला, त्याचा आपल्याला सार्थ अभिमान असल्याचेही त्यांनी सांगितले. उपरोक्त चारही उच्च पातळी बंधाऱ्याकरिता आपला सारखा पाठपुरावा सुरू होता, त्याचा आदर राखून मान्यता दिल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस आणि अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे त्यांनी आभार मानले.
मराठवाडा मुक्तीसंग्राम सुवर्णमहोत्सवी वर्षाच्या निमित्ताने राज्यस्तरीय मराठवाडा स्तराची कॅबिनेट बैठक संभाजीनगर या ठिकाणी संपन्न झालेली आहे. त्या संभाजीनगरच्या बैठकीमध्ये किनवट आणि माहूर मतदारसंघातले माझे अनेक वर्षापासून पर प्रलंबित असलेले अतिशय महत्त्वाचे शेतकऱ्यांशी निगडीत असलेले जे विषय, याच्यामध्ये प्रलंबित असलेला उनकेश्वरचा उच्च पातळी बंधारा, माहूरचा उच्च पातळी बंधारा, उनकेश्वरचा उच्च पातळी बंधारा आणि किनवटचा उच्च पातळी बंधारा या ठिकाणी राज्य सरकारने आजच्या मराठवाडा मुक्तीसंग्राम निमित्ताने आयोजित कॅबिनेट बैठकीमध्ये मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, आमचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, अर्थमंत्री राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचा किनवट मतदारसंघाच्या वतीने आणि या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या निर्णयामुळे किनवट आणि माहूर मतदारसंघातल्या पाच हजार हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे. अतिशय हा महत्त्वपूर्ण निर्णय. या निर्णयाच्या संबंधाने दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मध्ये माझे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी किनवट मतदारसंघ मी दत्तक घेत असून त्या विकासासाठी मी कटिबद्ध आहे अशा पद्धतीचा त्यांनी आश्वासन दिलेला होता आणि म्हणून मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या निमित्ताने त्याची ही चारही बंधारे या ठिकाणी मान्यता देऊन त्याची पूर्तता दिली. याबद्दल परत एकदा मनापासून त्यांचं सगळं मी जनतेच्या वतीने आणि या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचं ऋण व्यक्त करतो, आभार मानतो. धन्यवाद.
संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.